गौलखेडा बाजार ग्रामसभेमध्ये मुख्यमंत्री समृध्द पंचायतराज अभियानाची जनजागृती. गौलखेडा बाजार ग्रामपंचायतीत विशेष ग्रामसभा, विविध योजनांच्या अंमलबजावणीसाठी ठराव मंजूर. प्रतिनिधी राजू भास्करे यांनी घेतलेल्या सविस्तर माहितीनुसार मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या जनजागृतीसाठी गौलखेडा बाजार ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बुधवार दिनांक 17 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजता विशेष ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं. या ग्रामसभेचे अध्यक्षस्थान सरपंच श्री रामेश्वर चिमोटे यांनी भूषवलं. ग्रामसभेचा शुभारंभ खरात साहेब, अधीक्षक शिक्षण पंचायत समिती चिखलदरा यांच्या हस्ते संत तुकडोजी महाराज, संत गाडगेबाबा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन, दीप प्रज्वलन करून झालाय. पंचायत विकास अधिकारी श्री सुधीर भागवत साहेब यांनी अभियानाविषयी प्रास्ताविक मांडले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालेल्या राज्यस्तरीय उद्घाटन कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण गावकऱ्यांना दाखविण्यात आलं. ग्रामसभेमध्ये स्वच्छता ही सेवा, स्वस्थ नारी सशक्त परिवार, पांदन रस्ते मोहीम, आवास घरकुल योजना, पोषण महाअभियान अशा विविध उपक्रमांच्या अंमलबजावणी संदर्भातील ठराव मंजूर करण्यात आले. खरात साहेब यांनी 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या सेवा पंधरवाडा काळामध्ये 7/12 घरकुल जागा, स्मशानभूमी, पांदन रस्ते यासारख्या विषयांवर विशेष लक्ष दिलं असे सांगून शेतकऱ्यांना लाभ घेण्याचे आवाहन केले. पंचायत ग्राम विकास अधिकारी भागवत साहेब यांनी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींना जिल्हा पंचायत समिती राज्यस्तरीय पुरस्कार मिळू शकतात असे सांगितले. असे लाडक्या बहिणी घरकुल योजना याबाबत माहिती देत एकही जण बेघर राहणार नाही असा निर्धार व्यक्त केलाय. या ग्रामसभेला सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, कृषी सहाय्यक, पोलीस पाटील, तंटामुक्ती समिती अध्यक्ष, अंगणवाडी सेविका, आरोग्य कर्मचारी, शिक्षक, पेसा मोबाईलायझर ऑपरेटर, रोजगार सेवक, तरुण ग्रामस्थ, बचत गटाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. ग्रामसभेनंतर गावातील रस्त्यांच्या दुतर्फा पाम वृक्ष लागवड करून अभियानाची सांगता करण्यात आली.